चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता पिलनकर दादा आहेत आणि त्यांच्याच मित्रांनो सलग तीन मैदानामध्ये एक नंबर आणि या साईडला मित्रांनो जोडे आहे ती मित्रांनो सलग तीन तीन मैदानामध्ये हे म्हणजे गुलालात राहिलेली जोडे आहे. आणि ह्या साईडला आपल्याला जो बघायला भेटतोय तर ह्या साईडला येतो पप्पे आणि तिकडे येतो तुफान आहे.
तुफान.
तर मंडळी, जर बघायला गेलात ना कोकणामध्ये मित्रांनो तुफानने तुफानच केलेलं आहे आणि सलग तीन मैदानं म्हणजे नागरणी स्पर्धेमध्ये मित्रांनो खूप सारी मैदानं होत असतात आणि हॅट्रिक केलेली आहे इथे तुफान आणि पप्प्याने. तर हे बैलगाडा मालक आहेत, तर त्यांचीच आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. आणि एका साईडला देवा ड्रायव्हर आहे तर एका साईडला साहिल चालके आहे, तर यांचीच आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर मंडळी पाहू. तर मंडळी, आपण आलोय दहिवलीमध्ये आणि तर मंडळी आपण पाहू शकता हे पिलनकर दादा भेटलेले आहेत. तर दादा, आज काय वाटतं की आज आपल्या पप्प्याने आणि तुफानने हॅट्रिक केलेली आहे, तर तुमच्या मनामध्ये किती आनंद आहे तो सांगू शकता का आम्हाला?
आज आमचा बैल गेल्या वर्षी गेला, आज बैलाला वर्ष होत आहे सरदारला.
ओके.
त्या इच्छासाठी आम्ही दोन्ही जोड्या घेऊन आलो होतो.
ओके.
माझ्या मित्राचा बैल आहे किरण कदम.
ओके.
वैभव कदम याचा तो बैल माझा आहे. हा बैल स्वप्नील राटे त्यांचा आणि हा पप्या आमचा.
ओके.
अशी आम्ही बैल फोडून फोडून घातली आणि गाडी सतत गुलाबात आहे.
ओके. ओके.
आम्ही खूप आनंदात आहोत.
तर दादा, आज आपल्याला ड्रायव्हर देवा ड्रायव्हर भेटलाय, तर देवा ड्रायव्हरने आपली या साईडला जोडी आणली, म्हणजे या साईडला जे आपल्याला पाडे पाहायला मिळतं, तर यांचं नाव काय?
सरदार.
आणि तिकडे आहे तो सरकार.
सरकार.
तर ही जोडी आज देवाने एक नंबरमध्ये बसवली आणि पप्प्या आणि तुफान. तर मला तर वाटलं होतं की पप्प्याची आणि तुफानची जोडी एक नंबरला चाली, पण तिथे इतिहास घडूनच दिला देवाने. तर देवा, तू काय सांगू शकतोस?
मला आज खात्री होती त्या गाडीची. आज मी ठरवलं होतं आज गाडी काय होती मी पहिल्यावरच लावणार.
ओके, म्हणजे साईला पण चॅलेंज केलेलं आहे. ओके, तर दादा तुला काय वाटतं, साहिल आहे एका साईडला देवा आहे, तर तुला काय वाटतं एकदम भारीतला ड्रायव्हर कोण वाटतं तुला?
दोन्ही ड्रायव्हर खूप छान आहेत.
ओके.
कधी कोणाला उर्मटगिरी नाही, चांगले आहेत, संयम आहे दोन्ही ड्रायव्हरांकडं आणि जिद्द आहे त्यांच्याकडे मेन म्हणजे.
ओके. ओके, तर दादा तुला काय वाटतं, जर एखादी मैदानामध्ये साहिल चालके असू दे किंवा देवा गुरव असू दे, तर याच्यातला इतिहास कोण घडवू शकतो की मैदानामध्ये?
दोन्ही ड्रायव्हर काटाकीर काय करू शकतात. दोन्ही ड्रायव्हर इतिहास घडू शकतात.
ओके. ओके, जर असं जर बघायला गेलं ना तर दोन्ही गाडी जर एका ड्रायव्हरने पलवली तर तुम्हाला काय वाटतं की दोन्ही गाडी गुलालातच राहणार?
हो, राहणार.
हो, तर आपण जर सांगू शकता लांजामध्ये आपल्याला खूप सारी चुरस झाली, त्याच्याबद्दल काय सांगू शकता थोडीशी?
लांजा पाळू मैदानामध्ये आमची या चुकीमुळं बैल थोडा पडताना पुढे गेला, कारण का जरा कासऱ्यात झुकताना आमची गडबड झाली. ही झुपायच्या अगोदर 10 जोड्या जावी, 20 नंबर असेल तर 10 जोड्या असतील तेव्हा झुपायला घ्यावी बैल.
ओके, त्याच्यानंतर
कारण का गडबड झाली ते आम्हाला नडली.
ओके, तर त्याच्यानंतर आपण हॉटेलमध्ये बसलो होतो, तर तुम्ही सांगितलं होतं की पुढली जी मैदानं होतील त्याच्यामध्ये काहीतरी इतिहास घडणार आणि तुम्ही तर डायरेक्ट हॅट्रिकच लावून दिले, तर त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
मुळात म्हणजे ड्रायव्हराची मला खूप साथ आहे, दोन्ही ड्रायव्हरांची साथ आहे. तर राज कदम आहे, दुसरी गोष्ट वैभव कदम आहे, किरण कदम, हे सर्व मित्रमंडळ, तर कळंबुशी ग्रुप आहे, सर्व मित्रमंडळाची साथ आहे. माझ्या वाडीतलं कोण नाही, गावातलं कोण नाही, पण माझ्या मित्रमंडळाची खूप साथ आहे मला.
ओके, तर आज पप्प्याने तुमचं स्वप्नच पूर्ण केलं की ती एकाच महिना म्हणजे ती सलग 3 मैदानं झाली आणि त्याच्यामध्ये गुलालात बसले. तर साहिल, तू काय सांगू शकतोस की आज आपले पिळणकर दादा आहेत त्यांच्याबद्दल काय बोलू शकतोस?
काय नाही दादा, स्वभावाला एक नंबर आहे. कधी पण कोणती गरज लागली जायच्या मैदानावर तर आदल्या दिवशी न्यायला घरी येणार आपल्याला, घरी जाताना सोडायला पण येणार.
ओके.
कधी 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 नांगर पडताना पडलो, नांगर तुटून गेला, कधीच काय बोलणार नाही. झाली चूक असू दे.
ओके ओके, तर दादा आज तू सांगू शकतोस की आज जे पहिले जे म्हणजे बैल जेव्हा सोडले म्हणजे रनिंगला घाटी बैल पाळण्यासाठी, तर काही जोड्या झेंड्यामध्ये गेल्या तर काही एकदम बाहेरच गेल्या, तर तुला काय वाटतं की तुमची जोडीबद्दल काय सांगू शकतो?
बैलांवरती विश्वास आहे, बैल आपली झेंड्यात पण जाणार आणि बाहेर पण जाणार नाही. कमी पळतील आज 4-5 दिवस सलग बैल पळतात, थोडी कमी गती लावतील पण सरळ जाऊन सरळ येणार.
ओके, तर देवा तू काय सांगू शकतोस की आजचं जे मैदान होतं की बऱ्याचशा जोड्या झेंड्यामध्ये जात होत्या तर बऱ्याचशा जोड्या रेलिंगच्या बाहेर जात होत्या, तर तुझा काय अनुभव सांगू शकतो?
माझा अनुभव म्हणजे आज शहाण्या बैलांचं काम होतं या मैदानामध्ये. मैदान उजव्या साईडनं पूर्ण जागा भरपूर होती बैलांसाठी बाहेर जाण्यासाठी.
ओके.
त्यामुळे काही गाड्या बाहेर जात होत्या, काही पुढे न जातच नव्हत्या. पुढे कोपऱ्यात एक पण होती, त्यामुळे काही बैल तिथनंच अर्धे फिरत होते आणि
ओके, तर धन्यवाद. तर दादा तुमचं नाव काय?
शालिंद्र कदम उर्फ सोन्या.
ओके, आणि दादा तुझं? ओके, तर आज आपल्या बैलांबद्दल काय सांगू शकतोस? या साईडला नाव काय बोलला?
सरकार.
सरकार. आणि इकडे येतो सरदार.
सरदार.
सरकार आणि सरदारबद्दल काय सांगू शकतोस? हां बोला मामा.
सरकार हा एकदम शांत आणि गरम स्वभावाचा आहे.
ओके, आणि ह्या साईडला येतो?
हा आहे तो एकदम नरम दाखवतो पण कडक जास्त आहे, मार्का आहे.
ओके, मार्क आहे. तर आज जर बघायला गेलात ना तर आज आपला मला तर वाटलं की पप्प्याचा आजचा एक नंबर करणार, पण तिथे इतिहास घडला की आपल्याला इकडे सरकार आणि सरदारनेच इतिहास घडवून दिला, तर त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
ही बैल आमचीच आहे, ही दोन बैल ही आमचीच आहेत, ही पण आपलीच आहेत. कुठलीही गाडी राहू दे, कुठेही राहू दे, पण गुलालात राहू दे, एवढीच आशा आहे आपल्याला.
ओके ओके ओके, तर धन्यवाद दादा, तर thank you.